आपल्या देशातील महापुरुषांचा इतिहास वेगळ्या पद्धतीनं मांडून हा इतिहास पुसण्याचं षडयंत्र भाजपच्या वतीनं सुरू आहे, असा घणाघात आमदार सतेज पाटील यांनी केला. पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना शुभेच्छा दिल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी महायुतीवर जोरदार टीकास्त्र सोडलं. आज पत्रकार दिनानिमित्त कोल्हापुरातील पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापूर प्रेस क्लब कार्यालयाला भेट दिली. या दरम्यान त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राज्यासह देशातील महायुती सरकारच्या भ्रष्ट कारभारावर नाराजी व्यक्त करत त्यांनी महायुतीच्या विरोधात जोरदार टीकास्त्र सोडलं. आपल्या देशातील महापुरुषांचा इतिहास वेगळ्या पद्धतीनं मांडून हा इतिहास पुसण्याचं षडयंत्र भाजपच्या वतीनं सुरू आहे, असा टोला त्यांनी यावेळी बोलताना लगावला.
भाजपचं एक षडयंत्र आहे. अ, महापुरुषांचा इतिहास वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या समोर सांगायचा. मागच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल वक्तव्य भाजपकडून त्या ठिकाणी झाली. एकूणच आपण वातावरण बघितलं तर एक संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. यातलं एक मोठं षडयंत्र काय आहे की आज जो काय इतिहास आहे तो आज आम्ही तुम्ही आम्ही जो वाचलेला इतिहास तो पुस्तकातनं इतिहास वाचलेला आहे. आता उद्या पन्नास वर्षांना जो इतिहास वाचला जाईल तो डिजिटल फुटप्रिंटवर असणार आहे. आणि आता हे षडयंत्र आहे भाजपचं की डिजिटल फुटप्रिंटवर अशी वक्तव्य करायची आणि चुकीचा इतिहास समोर आणायचा, जेणेकरून पन्नास वर्षांना तोच सत्य वाटेल, अशा पद्धतीचं हे एक षडयंत्र आहे.
चुकीचं बोलून नंतर सारवासारवी करण्याचं काम भाजपच्या नेत्यांकडून सुरू असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीची धामधूम सध्या सुरू आहे. या निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांकडून गुंडांना उमेदवारी दिल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी यावेळी केला.
नाही, मला वाटते ही गुंड भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादांच्याकडेच आहेत, कारण की पुण्यामध्ये मुरली मोहोळांनी एक बोट त्यांच्याकडे दाखवले, अजितदादांनी चार बोटं त्यांच्याकडे दाखवले आहेत. सगळा भरणा तिथंच आहे. त्यामुळे लोकांनी आता निर्णय घेतला पाहिजे. हे भांडायला वेगवेगळे दाखवत आहेत मतं मिळवण्यासाठी. मतदान करताना आम्ही विरोधी पक्षात आहोत, आम्हाला सहकार्य करावं अशी आमची महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती असते.